जगामध्ये गोष्टी नेहमी दोनदा घडतात, पहिल्यांदा माणसाच्या मनामध्ये आणि नंतर बाह्य जगतामध्ये. आपण असं असं शॉप करावं ही कल्पना अगोदर मनामध्ये आली, नंतर त्याचं तुम्ही कागदावर प्लॅनिंग केलं, नंतर त्या ठिकाणी तुमचं ऑफिस सुरू झाले, तुमचं दुकान सुरू झाले, तुमचं शॉप सुरू झालं. ताजमहाल माझ्या प्रिय पत्नीच्या स्मरणार्थ अशी वास्तू या ठिकाणी उभी असावी की सगळ्या जगाने आश्चर्याने त्याकडे बघावे, हा विचार शहाजहानच्या मनामध्ये अगोदर आला. नंतर तो कागदावर रेखाटला गेला, नंतर त्याचं एखादं मॉडेल बनवलं गेलं असेल आणि नंतर तो साकार झाला. Everything happens twice in this world, first in human's mind, then the outside world. गोष्टी जगामध्ये नेहमी दोनदा घडतात, पहिल्यांदा माणसाच्या मनामध्ये आणि दुसऱ्यांदा बाह्य जगामध्ये. आज सकाळी घरातून निघताना तुम्ही ट्रेनिंग मध्ये येऊन बसला होता, ट्रेनिंग सुद्धा झालं होतं तुमचं आणि ट्रेनिंग करून परत घरी पण गेला होता. विचाराने, मनाने प्रत्येक गोष्ट दोनदा घडते. First in human's mind, then the outside world. आता या मनाला जर सकारात्मक सूचना दिल्या तर काय होतंय आणि नका अगोदर नकारात्मक सूचना दिल्या तर काय होतंय हे आपण बघूया. काय झालं, अमेरिकेमध्ये एका कैद्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, त्याला मारून टाकायचं होतं. काही शास्त्रज्ञ तिथे गेले, त्याने रिक्वेस्ट केली की हा कैदी जो आहे ना याला तुम्ही मारणारच आहात, तर अगोदर आम्हाला त्याच्यावर काही प्रयोग करू द्या. त्या सगळ्या परवानग्या घेण्यात आल्या आणि या कैद्याला त्या सायंटिस्ट लोकांनी एका रूम मध्ये नेलं. त्या ठिकाणी त्याला एक व्हिडिओ दाखवला. त्या व्हिडिओमध्ये असं होतं की एक माणूस आहे, त्या माणसाला अंधार कोठडीमध्ये ठेवलं जातंय. अंधार कोठडीमध्ये तो छत्तीस तास आहे. तिथे एक साप सोडला जातो, तो साप विषारी असतो, तो साप त्या माणसाला चावतो आणि तो माणूस तडफडून मरतो. असा तो व्हिडिओ होता. व्हिडिओ बंद केला जातो आणि या कैद्याला सांगतात तुला आम्ही असं मारणार आहोत, अंधार कोठडीत ठेवणार, साप येणार, तू मरणार. या माणसाची रवानगी केली जाते अंधार कोठडीमध्ये. अंधार कोठडीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी काही दिसत नाहीये. या माणसाच्या प्रोग्रामिंगला, विचारांना सुरुवात झाली. बरेच तास झाल्यानंतर बरेच तास झाल्यानंतर शास्त्रज्ञ त्या ठिकाणी एक उंदराचं पिल्लू नेऊन सोडतात. दिसायला जागा नाही, कुठून काही कळत नाही. हे उंदराचं पिल्लू आल्यानंतर हा माणूस इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करतो, पण या उंदराच्या शेपटीवर त्याचा पाय पडतो आणि ते पिल्लू त्याच्या पायाला चावतो. पायाला चावल्याबरोबर थोड्याच वेळात हा माणूस तडफडून मरतो. इथपर्यंत काहीच नाही. नंतर या माणसाच्या बॉडीचं, कैद्याच्या बॉडीचं पोस्टमार्टम केलं जातं. पोस्टमार्टम केल्यानंतर त्याच्या शरीरातून विषारी सापाचं विष निघालं होतं. कुठून आलं हे? मन कुछ भी कर सकता है. मीरा ने पिया विष का प्याला, विष को भी अमृत कर डाला. कुठून आलं विष? मन काहीही करू शकतं.